अय्यो प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika. Okay, so part आहे नाईन्टी फाईव्ह. ओ हो, five remaining to complete hundred. Part ninety फोरमध्ये बघितलं होतं आपण, जिमवरून येतो Shubh आणि तसंच अंघोळीला जातो, तर Ashvika कॉल्स करते आणि नंतर दोघांचं बोलणं होतं. तर तेव्हा Ashvika सांगते की मला असं मेसेज करायचं विसरू नको आणि मग नॉर्मल बोलायला लागतात. सो काही वेळाने Shubh टी व्ही बघत असतो, तर Nupurचा कॉल येतो. तर Nupur फिरायला जाऊ बोलते, तर Shubh बाहेर येतो, मग Nupur पण असते. सो दोघेही सहज बोलत असतात आणि पाऊस पण चालू असतो बाय the way. So आता पुढे बघूया. तर तसंच Nupurला बोलतो की तू घाल हा जॅकेट आणि मागे बस. तर Nupur बोलते की अरे नको, तूच घाल, कारण मी ऑलरेडी भिजलेली आहे, सो तू नको भिजू म्हणून म्हणून तुला जॉ जॅकेट घेऊन यायला बोलली ना. तर Shubh बोलतो की एक काम करू, मग घरी जाऊन चेंज करून ये तू, हे असं बघवत नाही आहे मला, तुला इतकी भिजलेली बघून खूप भीती वाटत आहे, कारण तब्येत खराब होईल अशाने, सो प्लीज ऐक माझं खरंच. हम्म. तर Nupur बोलते की अरे काही होत नाही यार, तू प्लीज चल ना सोबत, जाऊन येऊ, मस्त मज्जा येईल ना. तर Shubh तेच समजवतो, पण Nupur नाहीच ऐकत आणि मग तसंच दोघेही जायला निघतात. तर Nupur गाडी चालवते आणि Shubh मागे बसतो. तर तसंच पाऊस प-, जोरात पडायला लागतो, तर Nupurला गाडी बॅलन्स होत नाही आणि Shubhला बोलते की Shubh गाडी सांभाळ, खूप चटके बसताय मला पाण्याचे. अहो Shubh काय करणार आता, ओहो बारिश में दोनो. <laughs> तर तसं Shubh मागूनच गाडी सांभाळायला लागतो आणि मग Nupur सोडून देते. मग कसं तरी Shubh एका ठिकाणी गाडी थांबवतो. मग तेवढा वेळ Nupur पूर्ण टच असते Shubhला. तर गाडी थांबताच दोघेही उतरून उभे होतात आणि तिथे पाऊस लागत नसतो. मग तसंच Nupur बोलते की तुझं जॉकेट मस्त आहे Shubh, असं आत्ता येताना मला गरम गरम वाटत होतं छान, लाईक हग केल्यासारखं. ओके, बापरे किती क्लोज आलं ना दोघे. तर Shubh बोलतो की ते सोड, पण तुला स्कार्फ वगैरे आहे की नाही, की तेही भिजलं? तर तसंच Nupur सांगते की आहे, ते गाडीमध्ये ठेवलं आहे, काढ आणि दे मला. पूर्ण हेअर्स वगैरे पुसून घेते Nupur. Then Shubh काढून देतो Nupurला, मस्त हेअर्स वगैरे सोडते ओपन आणि तसंच पुसून घेते. आणि मग Shubh सांगतो की इतकी भिजून आहेस आता, घरी जाऊन गरम पाण्याने आंघोळ कर आणि छान ब्लँकेट घेऊन झोप, ओके? तर Nupur हो बोलते आणि मग पाऊस पूर्ण थांबतो. तर तसंच Nupur बोलते की तूच चालव आता गाडी, मी मागे बसते, कारण हवेमुळे थंडी जास्त वाटणार मला. तर Shubh ठीक आहे बोलून गाडी चालवतो आणि तर Nupur मस्त बसलेली असते. तर Shubh बोलतो की मी रिलेशनमध्ये आहे हे माहीत आहे, तरी तू मूव्ह ऑन का नाही करत, का असं माझ्यासोबत जास्तीत जास्त राहायचं बोलायचं बघत असते, भीती नाही का तुला कसली? तर Nupur बोलते की मूव्ह ऑन नाही जमत आहे मला आणि भीती काय असणार आहे, ऑलरेडी माहिती आहे तू Ashvikaसोबत लग्न करणार आहे म्हणून. तर Shubh बोलतो की माहिती आहे तरी कसं काय माझ्यासोबत फिरते, इतकी राहते, काय चाललं काय तुझं Nupur तुझ्या डोक्यात हा?
तर Nupur बोलते की मला यावर काही नाही बोलायचं आहे, प्लीज तू पण नको बोलू. Then असंच लॉंग ड्राईव्ह चालूच असते तर अचानक वारा वादळ चालू होतो आणि Shubhच्या डोळ्यात कचरा जातो. तर तसाच पटकन कसं तरी बाजूला गाडी थांबवतो आणि गाडीवरून उतरून जातो. Then तसंच Nupur येते Shubhच्या अगदी जवळ आणि थांब थांब बोलून डोळ्या डोळ्यामध्ये फुंकर मारत असते. Then तसंच Shubhच्या जवळ परत जवळ येते तर Shubh मागे होत होत गाडीला टच असा उभा असतो आणि फुंकर मारत मारत पूर्ण जवळ येते, लाईक पूर्ण टच होऊन असतात दोघेही. तर तसंच Shubhच्या डोळ्यातील कचरा निघून जातो आणि बरं वाटू लागतं Shubhला. तर तसंच दोघेही नोटीस करतात की किती जवळ असतात ते. बाप रे, it's not a long drive. मग Nupur मागे होत असते तर दगड असतो मागे, ज्यामुळे Nupurचा बॅलन्स जातो आणि Shubh हात पकडायला जातो तर दोघेही पडतात खाली बाजूला. तर Nupur खाली आणि वर Shubh आणि दोघांची फेस पूर्ण क्लोज असतात. मग तसंच पाच सेकंद एकमेकांना बघतच राहून जातात आणि मग उठतात आणि कपडे वगैरे ठीक करत असतात. Then Nupur sorry बोलते आणि Shubh ठीक आहे बोलतो आणि मग तसंच Shubh गाडी काढतो आणि Nupur बसते. तर Nupur पूर्ण हग करून बसते. तर Shubh बोलतो की प्लीज don't. तर Nupur बोलते की अरे मी जॅकेटसाठी केलाय हग, प्लीज तू पुढे फोकस कर. तर Shubh बोलतो की हे असं वागणं Ashvikaला कळलं तर तुला उगाच रॉंग जज करेल ती. रॉंग जज. Nupur बोलते की मी फक्त तुझ्यावरच प्रेम करते Shubh आणि तुझ्यासोबतच क्लोज येते. तिला माहिती आहे माझा कॅरेक्टर आणि ती या बाबतीत मला कितीही वाईट समजून घेतली तरी मला काही नाही वाटणार, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि तुला सोडून अदर कोणाबद्दल मी विचार नाही करत आणि अदर कोणाला टच काय साधं नीट बोलतही नाही. सो मी ज्याच्यावर प्रेम करते त्याच्यासोबत काही झालं असेल म्हणून कोणी विचार करत असेल तरी मला काही घेणं देणं नाही आहे आणि उलट हे चांगलंच वाटेल मला, कळलं ना? सो तू गाडी नीट चालव आणि मला हग करून बसू दे. तर Shubh बोलतो की थोडं नॉर्मल हग कर, हे असं घट्ट काय पकडून बसत आहे तू मगाचपासून, हां? तर Nupur बोलते की अरे यार प्लीज थांब ना तू, असंच गरम गरम वाटत आहे मला, सो प्लीज करू दे ना हग. तर Shubh बोलते ठीक आहे आणि मग दोघेही तसंच पूर्ण फिरून परत येतात. Then सिटीमध्ये येताच Nupur नीट बसते लाईक नॉर्मल आणि मग तसंच Shubhला सोडते घरी आणि मग स्वतःच्या घरी चालले जाते. आणि तेव्हा वाजलेले असतात रात्रीचे पावणे बारा. तर Ashvikaचे कितीतरी कॉल्स मेसेजेस येऊन असतात. तर Shubh तसंच जाऊन आधी चेंज करतो, पूर्ण हेअर्स वगैरे नीट पुसून घेतो आणि मग बेडरूममध्ये जाऊन Ashvikaला कॉल करतो. तर Ashvika तसंच रूममध्ये जाते आणि कॉल रिसीव्ह करून फुल ऑन रागात विचारायला लागते की तू कुठे गेला होता, कॉल मेसेज काहीच कसं नव्हतं जात तुला, कुठे होता कुठे तू नक्की, हा?
तर Shubh सांगायला लागतो की अगं दादा आला होता घरी, सो तेच त्याच्यासोबत बाहेर गेलो, मग तिकडे नेटवर्क नव्हता आणि बाईक मी राईड करत होतो कंटिन्यू, सो म्हणून मेसेज कॉलला वेळ नाही मिळाला, नाहीतर नक्की सांगितलं असतं मी तुला. तर Ashvika परत चिडून बोलते की तू मला दोन मिनिट थांबून का नाही सांगितलं मेसेज करून की मी बाहेर जात आहे आणि कुठे गेला होता असं? खरं सांग, मी सर्व क्रॉस चेक करायला घेतली तर नक्की कळेल मला काय ते. तर Shubh हो कर बोलत सांगायला लागतो की सिटी बाहेर गेलो होतो, त्याचे काही फ्रेंड्स आले तिकडून, सो तसंच बाहेर चालला गेलो आम्ही. प्लीज तू इतकी चिडचिड करत जाऊ नको Ashvika, प्लीज. तर Ashvika बोलते तसंच रागात की माझा राग इतका जास्त वाढून आहे ना आता, तो समोर असता तर खरंच दोन तीन लावून मोकळी पण झाली असती. सो मी जसं विचारत आहे तसं सांग प्लीज. तर Shubh बोलतो की ऑलरेडी सर्व सांगून झालंय माझं, प्लीज शांत हो आता आणि कोणासोबत तरी पळून गेल्यासारखं रिॲक्ट करणं बंद कर. तर Ashvika बोलते हां तेच तर, मला अगदी हीच फिलिंग येऊन आहे की तू मुलीसोबत होता, कारण कॉल मेसेज कनेक्ट नाही होत तर मी डायरेक्ट घरी कॉल करते आणि घरी माहीत असतं तू कोणासोबत कुठे गेला, तर आईंनी सांगितलं असतं मला, पण आईंना सुद्धा नाही माहिती, जॅकेट घेतला आणि गेला बोलले. सो तू खरंच दादासोबत गेला हे खरं असतं तर माझ्या मनाला ऐकून पटलं पण असतं. बाप रे. <laughs> Shubh बोलतो की तुझं मन काय खूप जास्त प्रामाणिक आहे आणि मी खूप खोटारडा आहे असं बोलायचं आहे का तुला? तर Ashvika बोलते की असं कुठे बोलली मी, पण एक खरं आहे, जेव्हा तुझं सांगणं एक्सप्लेन करून करून खरं असतं ना तेव्हा माझं मन बरोबर विश्वास ठेवतो, पण जर काही खोटं असेल तर मला विश्वासच बसत नाही, मग तू कितीही एक्सप्लेन केला तरी. तर Shubh बोलतो की तू सांग मग आता कसं करू काय करू म्हणजे तुला ट्रस्ट होईल. तर Ashvika बोलते की उद्या भेटणार आहे आपण for long time like two to three hours, so तेव्हा बघते मी तुला. तर Shubh विचारतो की कुठे भेटणार आहे आपण? हा तेही दोन तीन तासांसाठी. Next part is coming soon guys, I don't know <laughs> काय होईल. पार्ट नाईन्टी सिक्समध्ये बघू आता Ashvika नक्की कुठे भेटायला बोलवते आणि काय विचारते, कशी रिॲक्ट होते आणि Shubhचं खरं कळतं की Shubh सांगतो आणि जर नसेल सांगणार तर काय कारण देऊन टाळतो आणि मग पुढचे दोन तीन तास दोघे कसे घालवतात आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. हो. <laughs>